विधानसभेचं मतदान अवघ्या काही दिवसावर आलंय. नेमकं मतदाराच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी मी आलोय आता एका ग्रामीण भागात, भानगाव या गावात. आता माझ्यासोबत काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या मनात काय चाललंय. मामा, आता निवडणूक जवळ होणार आहे, आता मतदान करायचं तुम्हाला, कोणाची हवा आहे, तुमच्या मनात काय चाललंय नेमकं?
कोणाचं आता काय सांगा होय रे बाबा? हा.
तरी तुम्ही बोला तुमच्या मनात.
नाही नाही नाही, पुन्हा सांगू आपण.
नाही, पण आता तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ती पुन्हा सांगू.
आणि मतदान कोणाला करता हे सांगू नका, पण आता म्हणजे आता तुम्हाला हवा कोणाची आहे सध्या? प्रचार चालू आहे सगळीकडे.
ती काय आम्ही माणूस आहे मी.
हा, फार मोठ्या माणसाला सगळं माहित असतं.
आम्ही दोघं बी जसं एका मापाचे तो. आम्ही दोघं एका मापाचे, आम्हाला काय.
मतदान तर करायचं का नाही?
मतदान करू, पण त्या दिवशीच करणार, काय करायचं ते, होय.
विकास केला का गावाचा? विकास झाला का?
विकास झाला की, विकास केला की.
काय काय झालंय?
आता हे काय दिसत रस्ते, हे ते चालू
हा, पगार चालू झाला तुम्हाला? हा, ज्येष्ठ नागरिकाचा पगार चालू आहे का तुम्हाला? हा, मग
नाही म्हणा.
काहीच नाही?
काय नाही, काय नाही. विचार काय त्याला काय तो गावात.
आता लाडक्या बहिणीचे काय बहिणी पैसे मिळाले की?
मग आता लाडक्या बहिणीला मिळेल असेल ते हो.
हा.
हो की. आम्हाला काय
हा.
बहिणीचा लाडक्या बहिणीला, आम्हाला ज्येष्ठ नागरिकाला कुठलं काय होय.
तुम्हाला तिकीट फुकट आहे की?
हा, तिकीट आहे ना, कुठं गाव सोडून जात नाही आम्ही.
हा.
काय जायचं?
हा.
हा.
सोयाबीनला भाव?
सोयाबीनला तर आपण सोयाबीन बी करीत नाही.
हा.
कांद्याचं काय काटा निघलं कांद्याचं, काय नाही कांद्याचं. नासून बी गेलं, त्याला भाव बी नाही. रोज वावरात नाही तसं.
हा, मग कुणाचं सरकार येईल वाटतंय आता अजून?
काय माहित आता कोण होय. मग बघन ना.
तर हे होते काही ज्येष्ठ नागरिक. त्यांना आपले भावना सांगायची, पण कॅमेऱ्यासमोर कशी सांगायची असा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. आणखी आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. माझ्यासोबत आणखी काही गाव ग्रामस्थ आहेत. काय सांगाल मामा, काय हवा आहे नेमके?
हवा आता ते तुम्हाला 23 तारखेला बरोबर समजतंय. हा, ह्या गावात किती बी काय होत, की सरकार विरुद्ध मतदान आहे, ते व्यक्तिगत मतदान नाही, सरकार विरोधात आहे. हा बघा काय होतं, कशाला लांब, काय बारीक गाव आहे, 1200 मतदानचं गाव आहे, पण 23 तारखेला कळतंय तुम्हाला काय आहे ते.
कुणावर राग आहे तुमचा नेमकं काय राग आहे?
सरकारवर राग आहे आमचा, भाजपवर. हा, भाजपवर पूर्ण राग आहे.
कशामुळे?
हे कांद्याची निर्यात बंद करतंय, एका मिनिटात भाव पाडतंय, का राव एका मिनिटातच गावऱ्याची पाळी येते. हा, त्याच्यामुळे सरकारवर राग आहे.
आता सरकार सांगतं की विकास झालाय भरपूर.
कशाचा विकास झाला? काय काय विकास करा, त्या खाजगी विकासाला काय करायचं? पण हे असं शेतीमालाचा भाव पाडतोय की राव सरकार, एका मिनिटात भाव पाडतोय. आणि काय करायचं मला सांगा, माझ्याकडे 5 एकर कांदा आहे आता. हा, आठ माझे 30 रुपये किलो जायची, आता 22 वर आली, माझे किती नुकसान झाली. हा, मग हे सरकारवर आमची नाराज आहे, वैयक्तिक कोण काय आम्हाला माहित नाही, पण सरकारवर नाराजीचा फटका कसा बसतोय बघा की आता 20, 22, 23 तारखेला कळेल की काय लांब कशाला आहे, काय कसं की लोक भेटते ते बी असं बोलायला, याला तुमच्या समोर बोलायला भेटते. आता मीच भेटतोय, पण कुणाचं नाव घ्यायची काय कारण नाही का? नाही कारण योग टाइमच आलेला आहे ना आता, योग टाइम आलेला आहे आता, लोक जनता दाखवणारच काय आहे ती.
शेतकऱ्याच्या मालाला भाव
पाहिजे हो, भाव. हा, कांद्याला तुम्हाला सांगतो 2500च्या पुढे चलाय पाहिजे, 2500 तरी, नाही तर तुम्हाला सांगतो 1500 1600 गेला पदरच खर्च करावा लागतोय, पदर. आता मी त्या दिवशी याला 48 पिशव्याचं मला 13,000 नुसतं आणलं बा काटण्याच्या बायांचं देऊन टाकलं, म्हणजे मजुराचं, आणि 12 जणांचा पदरच भरला. आणि काय करायचं मग आम्ही सारख्याने काय करायचं?
आणि विकास,
विकास कशाचा विकास आहे? हा, काय नाही विकास नाही, काय नाही, काय नाही. ज्या ज्या पुढे स्वार्थ आहेत, ज्या पुढे स्वार्थ आहेत तिकडे पळतात. हा, पण सामान्य लोकांना कुणी नाही. हा, आता मी 50 एकराचा मालक आहे तरी गरीब समजतोय, का तर माझा एकदमच काटा निघतोय. मग काय करायचं सरकारला? भाजप सरकार सोडून कुणी पाहिजे बघा शेतकऱ्याच्या बाबतीत, म्हणजे काहीतरी भाव ती निर्यात खुली करावं असं म्हणतोय. तुरीचा बाजारपेठ तुमची, साखरेची, ऊस आता माझ्याकडे 5-6 एकर, मला 400-500 टन ऊस जातो, त्याला उगाच 50 रुपये भाव दिला नाही तर तरमळ झाली आमची, इंडियननं दिला ना, व 50 रुपये त्याने भाव म्हणले, सगळ्याचा कारखान्याचा 2800 रुपये भाव निघाला, आणि ह्याने एकट्याने 27.5 दिला बबनदादाच्या कारखान्यात. गेले की आमचं 50 ने करा माझ्या 400 टनाचा, बिगर कापडाची लेकरं बाळ आहेत आमची. मग ही कसं नुकसान आहे एवढंच सांगा मला. हा, तुम्ही आता वार्ताहर आहे, सरकार बसतो आमचं, आम्ही कोणावर नाराज नाही, आम्ही सरकारवर पूर्ण नाराज आहे बघा.
विकासाचे बोर्ड लागले की गावात?
काय बोर्ड लागलं, एक पूल झाला अख्ख्या गावात, बोर्ड नाही इथं, बोर्ड ती पूल झाला, ही झाला, ती झाला, फक्त एक पूल झाला बघा नदीवर तेवढा. म्हणजे 5 वर्ष.
बॅनरबाजी होती विकासाची.
हा, मग लय बोर्ड लागलं होतं मोठं मोठं, इथं ते मोसनवाटा झाला, तिथं पूल झाला, कुठं असं दवाखाना झाला, बघितलं दवाखाना बघितला, बोर्डावर बघितलं, पण प्रत्यक्षात बघा, चला गावात दाखवा, कुठं बी चला तुम्हाला बोर्डावर दाखवा, बोर्डावर होतं दवाखाना आहे, सगळं आहे बोर्डावर, पण असं कुठं झालं नाही. पूल झाला एक, झाला झाला झालं झालंय काम झालं एकाच, एक पूल झालाय गावात.
मला थोडक्यात सांगा, शेतकऱ्याच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमच्या? 5 अपेक्षा सांगा.
अपेक्षा नाही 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 आता सोयाबीन जास्त काय नाही, 5000च्या पुढे थोडं तोंड टाकावं त्यांना, जास्त नाही म्हणजे थोडं तोंड टाकलं की मजूर वरच्या 100-200 मजूर जातात, मजूर त्या वरच्या पैशात मजूर जातात, म्हणजे 5,000च्या पुढं 5 धरलं तरी 30, 35, 40 हजार रुपये एकरात होत्यात. आणि काय त्यात जर काय नाही गवलं तर काय करायचं मला सांगा? मजुराचीच भरती आणि त्या मशिनीवाल्याची.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हा, मिळाले. हा, 40% 35% ज्याला कळतंय ह्यातलं ते लोकांचं, त्याला लोकांना जे अर्ज हे करतात त्या लोकांना मिळलं पैसे.
ज्येष्ठ नागरिकाला पगार आहे, फुकट तिकीट आहे.
त्याचा कोण फायदा? म्हातारी लोकच घेते ती त्याचा, बाकीच्याला काय फायदा आहे म्हणतात? काय फायदा? काय नाही त्याचा फायदा. म्हातारी लोक कशाला फिरायला जाते? तो काठी अडकून पडायचं इष्टीच्या दारात, म्हणून कशाला जातो ते फिरायला? तरुण लोकांना केलं तर ते इष्टीत जाईल, बार्शीला जाईल, परांड्याला जाईल, पण म्हाताऱ्या माणसाला दिलं काय ती काठी अडकूनच पडायचा दारातनं, कशाला जातोय ती? मला सांगायचं, जाणार का ती माणूस? नाही जाणार. हा, तरुण म्हणला तर त्याला फुकट दिल्यावर इकडे तिकडे जाईल ते पुण्या मुंबईला, पण म्हाताऱ्या माणसाला फुकट आहे आणि तरण्याला घरी आहे. काय ना बघा ही लाडकी हा?
शाळांची फीस वाढली.
गरीबाने शाळेकडे जायचंच नाही. मोठ्याची लेकर इंग्लिश मीडियम कुठं असलं काय म्हणतात तसलं त्यांना जायचं, गरिबांना शाळेकडे जायचं नाही. हे जिल्हा परिषद शाळेत 7वी पर्यंत होतं, ते बंद झालं, तिथं आता 5वीच झाली. गरिबाची लेकरं जात नाही ती काय त्या फीमुळे ह्याच्यामुळे. मोठ्याची लेकरं कुठे जातात, त्याला काय पैसे कुठे भरतात, 40-50 हजार फी भरून जातात.
हे होते काही ग्रामस्थ ज्यांनी आता आपली सरकारवरची नाराजी व्यक्त केली. आणखीन आपण लोकांना भेटणार आहोत, लोकांच्या मनात काय चाललंय, नेमकं कोणाला लोक मतदान करणार हे आपण जाणून घेऊया.
नाही, बोलून दाखवत नाही, करायला करणार आहे.
चला. तर आपण आहोत आता सध्या भूम-परांडा-वाशी या मतदारसंघात. आता आपण जाणून घेऊया ते लोकांना काय वाटतंय, लोकांचा विकास झालाय का किंवा मनातला आमदार कोण. मला सांगा, काय सांगाल या भूम-परांड्याबद्दल, काय तुमच्या मनात आमदार, काय सांगाल?
गेल्या 10-15 वर्ष दुसरे माझे आमदार होते, त्यांच्या माध्यमातून जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पटीने सावंत साहेबांना निधी आणलेला आहे. प्रमुख साहेबांचं काम म्हणजे तिन्ही तालुक्याला जवळजवळ 100-100 बेडचे हॉस्पिटल साहेबांना मंजूर करून काम निम्म्यापेक्षाही पुढे साहेबाचं गेलेलं आहे. आणि गरजू लोकांना साहेब त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून असेल किंवा जनआरोग्य महात्मा फुलेच्या माध्यमातून साहेबांना खूप लोकांची कामं केलेली आहेत. आणि जिथं कुठलीच योजना लागू होत नाही अशा वेळेस साहेबांना भैरवनाथ शुगर वर्क्सच्या माध्यमातून खूप लोकांना अर्थसहाय्य केलं आणि बऱ्यापैकी साहेबांना म्हणजे विकास खूप मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे.
मोठे सांगतात की आम्ही पण विकास केलाय, पाणी आणलंय किंवा
गेले 15 वर्ष ते आमदार असताना, मग तुम्ही 15 वर्षामध्ये जर पाणी आणलं म्हणताय तर 15 वर्षामध्ये पाणी आणलेलं तर काय कुठं दिसलेलं नाहीये. आणि साहेब या 5 वर्षामध्ये आमदार झाले, त्यामध्ये 2.5 वर्ष साहेब आमदार होते, उर्वरित 2.5 वर्षामध्ये कॅबिनेट मंत्री होते. त्या 2.5 वर्षामध्ये साहेबांना जवळजवळ 90% काम म्हणजे पाण्याचं पूर्ण केलेलं आहे. तुम्ही 15 वर्षात पाणी आणू शकला नाही आणि 2.5 वर्षामध्ये कुठं पाणी आणलं, कुठं हे सगळं असं फेक आहे, आम्ही म्हणजे पाणी आणलेलं आहे असं वगैरे फेक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु साहेब अशी एक पावर आहे की ते पाणी पाडव्यापर्यंत आणल्याशिवाय कधीही राहणार नाहीत. या सगळ्यांचा जनतेचा विश्वास आहे आणि साहेबांची आम्हाला भूम-परांडा-वाशी तालुक्याला नितांत गरज आहे. एक धाडसी नेतृत्व साहेब सबंध महाराष्ट्रानं साहेबाचं बघितलेलं आहे.
कोण आमदार तुमच्या मनातला आणि काय सांगाल?
आमच्या मनातला तर आमदार सावंत साहेब आहेतच, परंतु सबंध जनतेच्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या मनातले आमदार सावंत साहेब आहेत. आता काय झालंय, काय प्रत्येक तालुक्यामध्ये काही लोक म्हणजे पुढारी मानतात थोडक्यात, ते कुठल्या कुठल्या अपेक्षानं किंवा त्यांचं वैयक्तिक पुढचं नगरपालिकेच्या दृष्टीनं किंवा उद्या त्यांच्या भविष्यात विधान परिषद पुनर्वसन करेल किंवा तुम्हाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करतो किंवा असे आश्वासनं लोकांना वरच्या इतर पक्षाच्या पक्षश्रेष्ठीने दिल्यामुळं ते काही लोक सावंत साहेबांची साथ सोडून त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी गेलेले आहेत. परंतु सावंत साहेबाच्या मतदानावरती त्यांचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण सर्वसामान्य जनता आणि सर्व लोक संपूर्णपणे सावंत साहेबाच्याच पाठीशी उभा राहणार. त्या स्वार्थीवरतीच्या पुढाऱ्यांना कधीही लोक सहकार्य करणार नाहीत. येत्या 23 तारखेला हे सगळं दिसून येईल आपल्याला.
काय काय विकास झाला भूम-परांड्याचा? तुम्ही म्हणता सावंत साहेबांनी विकास केला, काय विकास केला?
भूम-परांडा तालुक्यामध्ये संपूर्ण रस्ते असतील, आता भूम शहरातले रस्ते आहेत, तर भूम शहराच्या संपूर्ण शहरामधले सिमेंट कॉन्क्रीट रस्ते केलेले आहेत. जवळजवळ 150 कोटी निधी भूम शहराला आलेला आहे आणि हा निधी भूम नगरपालिका स्थापन झाल्यापासून आजपर्यंत 150 कोटी निधी आलेला नाही. इतका मोठा निधी सावंत साहेबांच्या माध्यमातून एका भूम शहराला आला आहे. आता परांडा शहराचा विचार केला तरी परांडा शहराला 200 कोटीपर्यंत निधी आलेला आहे. त्याची कामं काही थोडी म्हणजे 30-40% कामं पूर्ण झालेली आहेत, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत, उर्वरित कामं आता प्रगतीपथावर आहेत. आता साहेब शेवटच्या 2.5 वर्षामध्ये मंत्री झाल्यामुळं कामाचा वेग फास्ट आहे, परंतु लगेच इलेक्शन आल्यामुळं थोडं कामं बाकी आहेत. ते कामं 100% पूर्ण होणार आहेत आणि साहेब ती कामं पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
तर हे होते नागरिक ज्यांनी आता आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की सावंत साहेब हे आता पर्याय आहेत, राहुल मोटे अपयश आहे. पाहू आपण पुढच्या गावात पाहूया आणखी काय लोकांचं मत आहे.
बजेट टाकून कॅनल वगैरे खांबून.